नमस्कार, मी श्रीकांत लोखंडे, SV सामाजिक संस्था. या संस्थेच्या माध्यमातून आपण <clears throat> जे रस्त्यावरील बेघर मनोरुग्ण ह्या लोकांसाठी जे काम करतोय आणि ते काम करत असताना एक संस्थेला हातभार म्हणून जे आपले उमाजी लोंढे, जे पुण्यातील एक आजी घर हरवून घर विसरूनही सांगलीमध्ये पोहोचली होती, तिला परत पुण्या पोहोचवण्यासाठी जे मदत करणारे आणि मानवसेवा पुरस्कारी मानकरी आपल्या SV सामाजिक संस्थेच्या माध्यमातून दिलेले, आज त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही आश्रमच्या वतीनं <clears throat> सगळीजणच त्यांचा एक केक कापून आपल्या आश्रमामध्ये वाढदिवस साजरा करतोय. साहेब, वाढदिवसाच्या आपल्याला शुभेच्छा आमच्या सगळ्याकडून. जे आपण सामाजिक कार्य करताय ते कायम असंच, जेणेकरून रस्त्यावर कोण फिरणार नाहीत, घरापर्यंत सगळे पोहोचतील.
आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे.
केक कापून आपण साजरा करतोय.
असं असं लावा, तोंड बंद. दादा इकडे इकडे. SV मीच चालतो करतो बघा.
हे नाही, अरे वाढदिवस तुझा चारणार तू.
नको नको. हा हा.